जय शिवराय मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलेलंच आहे आणि तसा शासन निर्णय शासनानं सुद्धा काढलेला आहे आणि त्यामध्ये हैदराबाद गॅजेट सुद्धा लागू केलेला आहे. मात्र या शासन निर्णयामध्ये एक मुद्दा असा आहे मित्रांनो की बऱ्याच गावामध्ये त्या भावकीतलं कुणबीच्या नोंदीचं प्रमाणपत्र निघालेलं आहे, मात्र त्याच भावकीतली काही घरं अशी आहेत, म्हणजे आपल्या खेड्यागावात मुंड म्हणतात, मग त्या काही मुंडातले घरं अशी आहेत की त्याचं कुणबीचं प्रमाणपत्र निघालेलं नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या पूर्वजांच्या कुणबीची नोंद महसुली पुरावा असो, शैक्षणिक पुरावा असो, आढळलेली नाही. आता ज्यांचं निघालेलं आहे त्यांच्याशी यांची वंशावळ जुळत नाही. मग अशा बांधवांचं आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र निघत नव्हतं. मात्र महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आता ज्यांचं ज्यांचं निघालेलं नाही त्यांना सुद्धा काढता येणार आहे. पण कोणाला काढता येणार आहे? समजा एखाद्या गावातली एक भावकी आणि त्या भावकीमधल्या काही घराचं निघालेलं आहे आणि काही घराचं निघालेलं नाही, जसा वेगळा मुंड असेल तर समजा, तर त्याला त्याची म्हणजे कुणबीची नोंद आढळल्याशिवाय काढता येत नव्हतं. मात्र तो जो काही अडचण होती ती तर ती आता या शासन निर्णयामुळे म्हणजे दूर झाली. आता ती कशी झाली आहे? कारण या शासन निर्णयामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की त्या कुळातील त्या वंशातील, म्हणजे समजा ती भावकी आहे, एखाद्या गावात समजा गोरे आडनावाचे आहेत, मग त्यातल्या एका मुंडाचं निघालेलं आहे, दुसऱ्या मुंडाचं निघालेलं नाही. तर आता आपल्याला ज्यांचं निघालेलं आहे त्यांच्याकडून शपथपत्र घ्यायचं आणि ज्यांचं निघालं नाही त्यांच्या फॉर्म सोबत ते शपथपत्र जोडल्याच्या नंतर ज्यांची कुणबीची नोंद सुद्धा आढळलेली नाही, मात्र ते जुने एकमेकाचे भावकीच असणार आहेत. कारण या हिचं निघाले म्हणले या हिचं निघायला काय अडचण नाही ना, मात्र फक्त अडचण काय होती, त्याची वंशावळ जुळत नव्हती. म्हणून आता वंशावळ सुद्धा जोडण्याची गरज नाही, कारण ज्या गावातलं निघालेलं आहे त्यांची व्हॅलिडिटी निघालेली आहे, त्यांनी दुसऱ्यांना शपथपत्र द्यायचं आणि या शपथपत्राच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा निघणार प्रमाणपत्र निघणार आहे. ही सर्वात मोठी अडचण होती, कारण त्यांचा पुरावा नव्हता. आता बऱ्याचशा गावामध्ये पूर्ण गावाचाच कुणबी नोंदीचा पुरावा आढळलेला नाही. मग आता त्याने काय करायचं, त्यांच्यासाठी हैदराबाद गॅजेट आहे आणि हैदराबाद गॅजेटमध्ये जर त्यांची नोंद असेल तर मग त्यांना मिळणार आहे. आता ज्यांना निघालेलं आहे काही भावकीतलं आणि ज्यांनी काढलेलं नाही त्यांनी या माध्यमातून काढून घ्यायचंय, आपल्या भावकीकडून शपथपत्र घ्यायचं आणि आपलं कुणबीचं प्रमाणपत्र काढून घ्यायचं. अशी ही माहिती होती. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.